अजितदादांचे अगदी जवळचे असे विश्वासातले त्यांचेच दोन नेते आता त्यांचंच महत्त्व कमी करण्यासाठी चक्क भाजपशी हातमिळवणी करत असल्याचं म्हणत रोहित पवारांनी अजितदादांना इशारा दिलाय. कोकणातील एक आणि विदर्भातील एक नेता अर्थात sunil tatkare आणि Praful patel यांच्यावर रोहित पवारांचा रोख आहे आणि हे दोघेही अजितदादांचा विश्वासघात करत असल्याचा आरोप rohit pawar करतायत. पण रोहित पवारांनी हे पहिल्यांदा म्हटलेलं नाहीये, यापूर्वी सुद्धा अजितदादांना रोहित पवारांनी अनेकदा सावध केलंय. पण रोहित पवारांचा तटकरे आणि पटेल यांच्यावर नेमका आरोप का आहे? अजितदादांच्या विश्वासातील नेते खरंच असं करू शकतील का? आणि अजितदादांना अंतर्गत राजकारणाचा खरोखरच फटका बसू शकेल का? शिवाय rohit pawar वगळता याविषयी अशा पद्धतीचा संशय हा कोणी व्यक्त केलाय, हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आमच्याकडे एक परिवार होता, अजितदादांसोबत सगळे होते, पण फक्त भाजपसोबत जाण्यासाठी सगळ्यांना सोडलं, पण दादांनी ज्यांना सोबत नेलं तेच आता अजितदादांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत, हे पाहून कुठेतरी वाईट वाटतं असं rohit pawar म्हणतायत. ते एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलत होते आणि यावेळेला त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अजितदादांचे आणि एकनाथ शिंदेंचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न त्यांच्याच पक्षातून होत आहे. राज्याचा मुख्यमंत्री बनवण्याची किंवा बनण्याची क्षमता अजितदादांकडे होती, पण ती आता कुठे दिसत नाही, कारण भाजपच त्यांची ही ताकद हळूहळू कमी करत आहे. त्यासाठी भाजपला राष्ट्रवादीतीलच एक विदर्भातील आणि एक कोकणातील नेता मदत करतोय अशा पद्धतीचा आरोप हा रोहित पवारांनी आता एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना केलेला आहे. दरम्यान रोहित पवारांच्या या पूर्वीच्या एका आरोपात सुद्धा ते असंच काहीतरी म्हणाले होते. अजितदादांच्या पक्षामध्ये फक्त तटकरे आणि पटेलांचंच चालतं असं यावेळेला रोहित पवारांनी विधान केलेलं होतं. हा हे साधारणतः आठ ते नऊ महिने पूर्वीचं विधान आहे, ज्या वेळेला सुळे वगळता म्हणजे Supriya sule या वगळता पवारांच्या सात खासदारांना तटकरेंनी आपल्याकडे येण्याची ऑफर दिली होती. अर्थात ही ऑफर त्या खासदारांनी नाकारली, पण त्याच वेळेला ज्या काही चर्चा झाल्या त्यामध्ये रोहित पवारांचं हे विधान अत्यंत चर्चेत आलं. ते असं म्हणाले की अजितदादांना मी सावध करतो आहे की अजितदादा पक्षाचे जरी प्रमुख असले तरी सुद्धा त्यांच्या पक्षामध्ये तटकरे आणि पटेलांचंच चालतं. ते तटकरे विशेषतः हे अत्यंत प्रॅक्टिकल नेते आहेत आणि त्यामुळे ते काहीही राजकीय खेळी खेळू शकतात. sharad पवारांच्या खासदारांसुद्धा फोडण्याचे ते प्रयत्न करू शकतात आणि त्याविषयी जर तटकरेंनी तसे प्रयत्न केले तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. पण पक्षामध्ये जे काही वाढतं वजन तटकरे आणि पटेलांचं त्याच वेळेपासून दिसू लागलं होतं, त्यावरती रोहित पवारांनी त्यावेळेला आपली जी काही मतं आहेत किंवा सावध करण्याचा जो काही प्रयत्न आहे तो केलेला पाहायला मिळतो.
इतकंच नव्हे तर अवघ्या पाच ते सहा महिन्यांपूर्वीच शिवसेना ठाकरे गटाचे नेते Sanjay raut यांनी सुद्धा अशाच पद्धतीचं एक विधान केलं होतं आणि त्यामुळे ते विधान हे अत्यंत लक्षवेधी ठरलं होतं. दोन्ही पवार एकत्र येण्यास sunil tatkare आणि Praful patel यांचा विरोध आहे असा आरोप रोहित पवारांच्या सह राऊतांनी यावेळी केलेला होता. रोहित पवारांचे आरोप वेगळे आहेत, त्यांचे आरोप हे पक्षातील जे काही वजन वाढतं आहे आणि अजितदादांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न होतो आहे त्या संदर्भात आहे. तर रोहित पवारांच्या व्यतिरिक्त राऊतांनी असं म्हटलेलं आहे की दोन्ही पवार हे खरं तर एकत्र येण्यासाठी तयार आहेत, त्यांना माहिती आहे की त्यांची राष्ट्रवादी ही एकच आहे, एका विचारधारेचीच आहे, परंतु याच्यासाठी अडचण कोणाची ठरते तर पटेल आणि तटकरेंची ठरते. Praful patel हे काही महान नेते नाही आहेत आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे असं Sanjay raut त्यावेळी म्हणाले. त्या पुढे ते म्हणाले की आता तटकरे हे त्यांच्या एका गटाचे अध्यक्ष आहेत, हा पक्ष विलीन होणार नाही अशी मला माहिती मिळते आणि मग जर हा पक्ष विलीन झाला तर मी काय करायचं अशा पद्धतीचा प्रश्न हा तटकरेंना पडलेला असू शकतो. शिवाय केंद्रातील मंत्रिपदाचा प्रश्न सुद्धा तटकरेंचा निर्माण होईल आणि प्रत्येक जण राजकारणामध्ये आपली व्यवस्था, आपली सोय आणि आपला फायदा पाहत असतो, त्यामुळे तटकरे आणि पटेल हे या दोन्ही पवारांना एकत्र येऊ देत नाहीयेत असं पवारांनी म्हटलेलं होतं. आम्हीच मूळ राष्ट्रवादी आहोत असं सगळेच सांगतात, दोन्ही राष्ट्रवादी सांगतात, आम्ही एकत्र आलो पाहिजे असं सुद्धा ते सांगतात, पण जेव्हा फायद्याचा विषय येतो तेव्हा अशा पद्धतीचा निर्णय हा पटेल आणि तटकरेंकडून घेतला जात नाही किंवा घेऊ दिला जात नाही अशा पद्धतीचा आरोप हा राऊतांचा होता. त्यामुळे राजकीय फायदा आणि तोट्याचा विचार करता पटेल आणि तटकरे हे दोन्ही पवारांना एकत्र यायला देत नाहीयेत असा एक साधारणतः हा आरोप आहे. आता मी जेव्हा काही जिल्हा परिषदांबाबतची माहिती घेते आहे, काही जिल्ह्यांबाबतची माहिती घेते आहे, त्यावेळेला रायगड विषयीची जेव्हा मी माहिती घेत होते तिथल्या स्थानिक पत्रकारांकडून तेव्हा साधारणतः लक्षात आलं की तटकरेंची ताकद ही आता जिल्ह्यामध्ये बरीच वाढली आहे, म्हणजे आधी होती त्यापेक्षाही बऱ्याच पटींनी ही ताकद आता वाढलेली पाहायला मिळते. या संदर्भात मी माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलेलंच आहे, पण ते वेगळ्या अँगलने आहे. आता मला फक्त एवढंच सांगायचं आहे की पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद तटकरेंकडे असल्यामुळे तिथे पक्ष बांधणीचं सगळं काम जे आहे किंवा पूर्ण राज्यभरामध्ये ते तटकरेंच्या हातात आहे. शिवाय तिजोरीच्या किल्ल्यात सुद्धा किंवा त्या संदर्भातले निर्णय सुद्धा अजितदादांनी तटकरेंकडे सोपवलेले असल्यामुळे तटकरेंचं वजन हे आपोआपच आता फक्त पक्षात नाही तर राज्यभरामध्ये वाढलेलं पाहायला मिळतं. त्यात थेट अमित शहा यांच्या दौऱ्यामुळे किंवा त्यांच्या तटकरेंच्या घरी येण्यामुळे केंद्रातील सुद्धा तटकरे यांचं वजन वाढतं. जो थेट शहांपर्यंतचा मार्ग तटकरेंनी तयार केला त्यामुळे कुठेतरी त्यांचं वजन हे त्यांनी केंद्रामध्ये आपोआप वाढवून घेतलं. त्या तुलनेनं अजितदादा केंद्रामध्ये तितकेसे ऍक्टिव्ह दिसत नाहीत. शिवाय Praful patel सुद्धा त्या माध्यमातून आपण पाहायला गेलं तर केंद्रामध्ये ऍक्टिव्ह आहेत, अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्याशी संबंधित आहेत. आणि हे सगळं जर आपण पाहिलं किंवा तटकरेंचं अगम्य आणि अकल्पनीय राजकारण जर आपण पाहिलं तर मग तटकरे कधी काय पाऊल उचलतील याचा खरोखरच नेम सांगता येत नाही. त्यामुळे तटकरेंविषयी कायमच एक शंका उपस्थित केली जाते की ते कुठलंही राजकीय पाऊल कधीही घेऊ शकतात. दुसरा विचार करायचा झाला प्रफुल्ल पटेलांचा, तर लक्षात घ्या की शरद पवारांचे Praful patel हे अत्यंत विश्वासू नेते होते, एकेकाळचे अत्यंत जवळचे मानले जाणारे आणि विश्वासातले नेते होते. पण अजितदादांनी जेव्हा बंड केलं किंवा अजितदादांनी जेव्हा पक्ष वेगळा केला तेव्हा काय झालं, तर तेव्हा Praful patel हे अजितदादांसोबत निघून गेले आणि पवारांना, मोठ्या पवारांना त्यांनी धक्का दिला होता. मग आता जर शरद पवारांना Praful patel धक्का देऊ शकतात तर अजितदादांना का नाही, अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न या सगळ्याच्या माध्यमातून आता राजकीय वर्तुळामध्ये उपस्थित केला जातोय. राजकारणामध्ये खरं तर काहीच अशक्य नाहीये किंवा काहीच आपण म्हणू शकतो की घडणार नाही अशा पद्धतीचं चित्र कधी पाहायला मिळत नाही. आणि महाराष्ट्र आणि गेल्या चार पाच वर्षांची जी काही उदाहरणं आपल्याकडे आहेत त्यावरून निश्चितच आपण हे सांगू शकतो की कधीही कुठल्याही निवडणुकांमध्ये काहीही होऊ शकतं. दरम्यान तुम्हाला खरंच असं वाटतं का, रोहित पवारांच्या या आरोपांमध्ये, Sanjay राऊतांच्या संशयामागे तुमचं नेमकं काय मत आहे? खरोखरच Praful patel आणि तटकरे हे अजितदादांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करतायत का? ते त्यामध्ये यशस्वी होतील का? आणि अजितदादांना अंतर्गत पक्षातील या राजकारणाचा फटका बसेल का, प्रमुख असून सुद्धा? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.